हाय युट्यूब फॅमिली, जय महाराष्ट्र. मार्केटला गेलतो आम्ही, बघा काय काय आणले हे बघा. मागच्या कॅमेऱ्याने दाखवतो तुम्हाला. हे बघा, माऊलीसाठी बूट आणलेत. एक गाळणी आणली, गाळणी नव्हती. हळद कुंकाच्या ता म्हणलं नवीन पुढे आणाव्या, तर नवीन पुढे आणल्यात. हळद फळं आणली उद्याच्याला. हे बघा. आणि ब्रासलेट आणलेत पोरींसाठी. हे बघा, सात ब्रासलेट आणलेत. एक मिनिट, हे बघा, पोरींना उद्या भेट देण्यासाठी हे आणलेत ब्रेसलेट. ही फुलं लागतात ते आणल्यात. हे सुनबाईचं काजळ, टिकल्याचे पाकिट दोन आणल्यात. हे सुनबाईला आवडलं गळ्यातलं ते आणलंय. कसं आहे सांगा. हे बघा, तिला आवडलं ते तिने घेतलंय. हे बघा.
दाखव ना तिथं बूट दाखव आणले म्हणून.
आणि ही गजरे आणले, दोन गजरे.
हा.
ही चाप, फुलं, हार, पानं आणि जिलबी पण आणली बरं का या खायला. दाजी बुट दाखव माव. हं, ही नांगटच आहे बघा. दाखव नीट. किती खुश झाले बघा. बुट आणले, तिसरा जोड आहे तिसरा. मार्केटला गेलतो, मार्केटला ही बघा एवढीशी फुलं चाळीस रुपयाची आहे. उद्या त्यांना किंमतच आहे. ती केळं तर बघा की कसली पिकलेतले, तरी पण पन्नास आणि साठ आणि सत्तर रुपये डझन आहे.
काय आणल्यात दोघांनी?
चला तर मग हे फुलं पानं सगळं घेऊन आली बघा सामान. उद्याचं काय लागतंय ती उद्या पूजेसाठी वेणी सगळं सामान आणलेलं आहे बघा. गजरे तर किती छान आहेत बघा. हे बघा, कितीला गजरा ग?
वीस
पंचवीस ला ना?
वीस.
पंचवीस ला गजरा बघा किती लांब आहे. हे बघा, असा डबल येडा येईल, डबल वाटतोय की नाही ओरिजिनल. बघा, दोन गजरे आणले आणि चाप आणले तर आपटू नको ना तुटत्याल.
हा,
आणि ब्रासलेट आणलेत बघा, ब्रासलेट लय छान आहेत, मला लय आवडले. आणि बांगड्या आणल्यात सुनबाईला दवाखान्यात जाताना का कामाला आपली का आल्या. चला तर मग कशी वाटली खरेदी सांगा.
लाडू.
लय गर्दी आज, लय गर्दी मार्केटला, भयान गर्दी. हे फळं आणलेत बघा, पाच फळं चाळीस रुपये.
काय रे बाबा, खायला
झालं उद्या आता लास्ट. आई बॉबी आणली माऊलीसाठी तळून खायला आहे बघा, बॉबी वीस रुपये पाव.
कोणी आणले? कोणी आणले तुला?
चला तर मग कशी वाटली खरेदी सांगा.
कोणी घेतले? कोणी घेतले पण?